Techinfo मराठीमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मित्रांनो, Mhada Lottery Nashik 2024ला परत म्हाडाने एक वेळेस मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ती मुदतवाढ काय आहे, नवीन वेळापत्रक काय आहे, त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आपला व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर सगळ्यांनी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून जे काही नवीन अपडेट टाकणार आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर चला आपण बघून घेऊया. आपण मागच्या वेळेस बघितले होते की म्हाडा लॉटरीची ही अर्ज करण्याची शेवटची तारीख होती 25 मे आणि ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी शेवटची तारीख दिलेली होती त्यांनी ती 27 मे. तर ती आता आज एक्सटेंड झालेली आहे. तीच काय काय एक्सटेंड झालेले, नवीन चेंजेस काय, त्याबद्दल आपण जाणून घेऊया. तर चला बघा, इथे दिलेले आहे आपली Mhada Lottery Nashik 2024साठी ॲप्लिकेशन सुरू झाले होते 11 जानेवारीला दुपारी 2:30 वाजेपासून ऑनलाईन पेमेंट आणि ॲप्लिकेशन करायला स्टार्ट झालं होतं. तर आता नवीन अपडेट त्यांनी दिलेली आहे. आपल्याला नाशिक मंडळासाठी 12 जून 2024ला रात्री 11:59पर्यंत अर्ज करता येणार आहे आणि ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी सुद्धा त्यांनी आपल्याला मुदतवाढ दिलेली आहे. ती म्हणजे 14 जून 2024 रात्री 11:59पर्यंत आपल्याला ऑनलाईन पेमेंट करता येणार आहे. आणि RTGS NEFT payment करायची असेल तर 14 जून 2024ला तुम्ही 3 वाजेपर्यंत ती पेमेंट करू शकतात. आणि इथे ड्राफ्ट लिस्ट कधी लागणार आहे आणि फायनल ॲप्लिकेशन लिस्ट कधी लागणार आहे याबद्दलसुद्धा त्यांनी नवीन अपडेट दिलेली आहे. जी काही म्हाडाची ड्राफ्ट लिस्ट आहे ती 24 जून 2024 संध्याकाळी 6 वाजता ती म्हाडाच्या वेबसाईटला पब्लिश होणार आहे आणि फायनल ॲप्लिकेशन ही 28 जूनला दुपारी 12 वाजता पब्लिश होणार आहे. लॉटरीचा ड्रॉ डेट अजूनसुद्धा म्हाडाने जाहीर केलेलं नाही. लॉटरी ड्रॉ डेट आणि रिफंड कधी स्टार्ट होणार आहे याबद्दल कोणतीही नवीन अपडेट आलेली नाही आहे. तर चला मित्रांनो, आपण बघितलं की म्हाडाचे नवीन अपडेट नाशिक मंडळासाठी काय आहे, नवीन तारखा काय आहे, त्याबद्दलच आपण जाणून घेतलेलं आहे. चॅनल कधी आवडलं असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी जे काही नवीन व्हिडिओ टाकणार आहे, नवीन अपडेट येणार आहे, त्याबद्दल तुम्हाला लवकरात लवकर त्याचं नोटिफिकेशन मिळेल. Thank you so much.